गवळणी अडवायला आता काय करणार? गवळणी ह्या गाडातून गेल्या, बघू दुसऱ्या गाडात जाऊन गेल्या. मला सांगा, गवळण किती? सोळा सहस्त्र एकशे आठ आणि मी किती एकटा, कसं अडवणार? आजकाल मला सांगा, तरी घरी भांडण झालं ना तरी बायको ऐकते का हो? पोराची मदत घ्यायला लागते. तर मी काय म्हणतो, माझा जोडू आला पेंद्या वाकड्या, तर मगाशी पारावर सांगितलं, राहिले कुठे? अरे ये पेंद्या, पेंद्या,
आलो आलो.
हा, कशा कशा बोलावलास? हा मी आलो आलो. हा
तुम्हाला मगाशी मी पारावर सांगितलं आपल्याला कामगिरी करायची आहे.
हा, कामगिरी? कसली कामगिरी?
बघितलं, याचा हमेशा लक्षच नसतो. ज्या वेळेला सुद्धा सांगत होतो झापूक झापूक काय करत होतास रे?
झापूक झापूक,
हा मग झापूक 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 कसा करत होतास तो?
त्या मागची लय मोठी स्टोरी आहे.
स्टोरी आहे, हा स्टोरी आहे, सांग.
बसा बसा. तुला काय खुर्ची देव?
खुर्चीशिवाय बसतच नाही.
बस खाली. हा, तर काय झालं, आता त्या दुधमानचा इलास आहे नाही का, इलास, त्याचं लगीन आहे ना, लगीन आहे.
हा हा
आता लग्नाचा सीझन चालू आहे.
बरोबर बरोबर.
आता लगीन म्हटल्यावर आधी हळद असते, तर मग हल्दीस मटण आहे की बटाट्याची भाजी?
काय
तर आता पण तर पण विचारायला पाहिजे ना, का म्हणजे मटण असेल तर जास्त आयर केलेला बरा, बटाट्याची भाजी असेल तर एक सेल्फी काढायची निघून जायचं.
का रे? का का पण
म्हणजे तसं तू करतोस वाटते.
हा तसा मग तर सांगत होतो ना, तर ह्या दुखाय लागलं ना रे सगळं, तर दुखाय लागलं माझं ताणून बसलेलं.
यांचा पाय मोडला असेल.
तू माझ्या वाईटावरती उठलायस, मी आलास. ऐक ना, तर काय बाय, इकडनं वारा घुस तिकडनं वारा घुस, तर कसं त्याला गारगार वाट ना, गारगार एकदम, म्हणजे लय गारगार.
हा सांग, एकदम फुटला
तेवढ्यात आ आ आय गुरपटला, आ घुसला डोंगळा.
काय काय डोंगला?
ए रांडाच्या हवं इथे दाखवलं नको, तिकडे बघू नको.
अरे मी तिकडेच बघतोय.
डोंगला घुसला.
हा
ह्या सगळं सांगत होतो ना, तर तुम्हाला वाटलं की मी काहीतरी वेगळा बोलतो. तर डोंगला आतमध्ये घुसलेला ना, तर मग मी काढत होतो आतमध्ये धोतरात हात घालून, तर हात त्याच्यात घालतोय, तर तुम्हाला वाटलं की मी झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक करतोय की काय.
असं आहे काय? पण मी काय म्हणतो, तो डोंगला तुझ्या डोंगल्या नाही चावला?
हा ये दाखवतो, ये ये बघ मी आला.
त्याला दाखव
काय त्या मुद्द्याचा बोला.
अरे आपल्याला कामगिरी करायची आहे.
कामगिरी.
कामगिरी.
हा
हा बरं, ती कामगिरी तुमची तुम्ही करा, मी जातो, मला लय मोठी काम आहे.
ए,
हा काय?
अरे कृष्णाने आपल्या कामगिरी सांगितली, तुला मगाशी सांगितलं नाही का पारावर?
मला येल नाही थांबाय, तुम्ही तुमची कामगिरी करा, मला लय मोठी काम आहेत.
ए, गवळणी गवळणी.
कधी येणार आहेत गवळणी?
हा लाल सांडणार नाही
गवळणी कधी येणार आहेत? मगाशी का वाचा गेली होती तुझी?
त्याची माझी नाही.
हा कधी येणार आहेत <clears throat> गवळणी? कधी येणार आहेत? हा <laughs> हा
हा मला सांगा, जर कृष्णाने मला कामगिरी सांगितलं कोणाला, आम्ही तुम्हाला सांगितली, मग जर त्या कामगिरीला तुम्ही माझ्या कामाला आलो नाही तर मेल्यानं माझे तुम्ही सवंगडी कसले?
तुम्हाला हा आ
हो आम्ही सवंगडी.
सवंगडी सवंगडी,
हा आम्ही सवंगडी आणि हा मी याला बायकोचा घरगडी.
बायकोचा घरगडी, चपाती भांडी कपडे.
हा अजून राहिले राहिले ते पण सांग.
वाचाड्या, माझ्या बायकोवर यायचं नाही, माझ्या बायकोवर यायचं नाही, माझ्या घरावर तर अजिबात यायचं नाही.
हा अरे मग अरे अरे पण मी तुला काय म्हणतो, बायकोने आवाज कसं ढुंगाला पाय लावून पळतोस तो.
माझ्या बायकोवर का आलास? अरे हे सांगायची काय गरज होती? माझ्या बायकोवर अजिबात यायचं नाही. हा विचार करतोय बायकोकडे कधी गेलो होतो.
हे
माझ्या बायकोवर यायचं नाही बोललो ना तुला.
अरे पण मी येतोय कुठे? मी ह्यांच्या बायकोवरती केव्हा बोललो?
परत बायकोवरती बोलतोय, माझ्या बायकोवर बोलायचं नाही अजिबात.
स्वतःच बोलतोय सर तुझ्या बायकोचं, मी काय बोलतच नाही.
अरे पण का, कशाला बायकोचा विषय काढतो? बायकोवर बोलायचं नाही बोललो तुला मी.
आता नाही बोलत बस.
हा
हा हा
झाला झाला तुमचं भांडण झाला?
हा हा सगळं माझं.
नाही ह्याचं माझं काय नाही. हा मग तुझंच
अरे मग आपण असे भांडत राहिलो तिघे जण इकडे इकडे, असं आपण जर तिघे जण भांडत राहिलो तर मग आपला राजकारण होणार कसा?
हा हा राजकारण मी असताना टेन्शन घ्यायचं नाही.
बरोबर.
हा
राजकारण सगळं असं व्यवस्थित होईल. कळलं काय?
कसा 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 कसा?
मी मुख्यमंत्री.
आणि आम्ही
तुम्हाला कोण कुत्रा विचारतंय?
ए
नाही, म्हणजे तुम्ही तुम्ही उपमुख्यमंत्री.
हा तेवढं तरी ते. पण मी म्हणतो काय, तू मुख्यमंत्री लंगड्या पान करणार काय आहेस?
हा लंगड्या पायन हातान तरी काय होणार आहे? हा वेल कशी बदलते घड्याळाची. आता धनुष्य बाणामधला बाण यगला झाला, कोण काय बोललं? हा काय कळलं तुम्हासनी? मला पण काय कळलं नाही, जाऊ दे. हा तर उद्याचा बोल.
अरे आपल्याला कृष्णाने कामगिरी सांगितलं नाही बरोबर?
हा
मग मी तुम्हाला मगाशी पारावर सांगितलं, तुम्ही राहिलात कुठे?
हा हा अरे त्या त्या काय झालं त्याचं कसं सांगतो आता.
हा मी काय म्हणतो मी काय म्हणतो
हा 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 त्या कसं झालं सांगतो.
हा कान गुंग मला सांगू नको.
कानात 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 सांगत होत माझ्या.
हा हा हा
त्या कसं सांगतो सांगतो तुला.
हा
तर आता तुमच्याकडे यायचं, गावात मंदिरं लय आहेत ना, मंदिरं लय, मग
हा हा हा
हा
आता चांगल्या कामात जातोय तर देवांचा आशीर्वाद घ्यायला हवा ना.
हा बरोबर बरोबर. हा
हा तर मग काय झालं, मी रस्त्याने जात होतो.
हा
त्याच पण आहे ना.
हा चल सोबत ये, पाटणं ये. हा ह्या काय पडलेलं पिवलं?
हा?
या पिवला डोंगर कोणाचा?
अरे मी याला डोंगरात पिवला दगड आहे तो.
दगड पिवला असतो कोकणात का?
मग हात लावून बघ, पचकन गेला तर समज मग काय ते.
हात नको त्याला, कावील झाली असेल. या ए सामनी बघ, गणपती बाप्पाचं मंदिर.
हा कोण आहे? हा नमस्कार, पण नमस्कार.
मी वाकून पाया पडतो.
पण मी पण वाकून पाया पडतो.
राडाच्या उठ, प्रसादी नाही आता, चल चल तिकडे. हा फास जा, फास, एकदम फास जायचं.
ए सुधीर काय लवकर यायला सांगितलंय, तू असा चालतीस तर केव्हा पोहोचणार आपण?
हे काटे कसे दिलेले, घेर टाका, हे काय.
हा घे टाक.
हा हा ए हे बघ सामनी, रामाचं मंदिर, पाया पड.
काय काल तर रेसलला शंकराचं बोलत असणार
आज शिवाय आहे ना, आज काय पण बोलणार मग.
असं आहे का? मग मी पण पाया पडतो.
हा पड पड पड.
हा हा
हा बस, उठ उठ. हा काय व्यायाम करतोस? चल चल सामनी.
हा चल.
हा ए जाऊ नको तिकडे, नको जाऊ का?
ए ए तू आता बोलायचं नाही. दोन वेळा तू पाया पडलास, आता मी पहिला पाया पडलो.
हा नाही नाही, पुढे जाऊ नको, जाऊ जाऊ नको नको, नाही नको नको नको, तू नको तिथं, तिथं नको पाया पडू रे बाबा, तिथं नको पाया पडू.
ए तुला सांगून ठेवायला. हा नाही झालं काय, आता मी पाया पडणार, मी पाया पडणार, मी तुझं काय ऐकणार नाही का? मी पडणार हमेशा.
कशाला?
तू का पुढं पुढं? हा हमेशा तू पुढं पुढं.
कुठला शा? हमेशा हमेशा पुढं पुढं.
हा
मला मोठेपणा करायची सवय आहे, तू पाया पडू नको तिथं.
हा मी पाया पडणार, मी पाया पडणार.
मग काटे उचल. ए नको पडू, नको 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 पडू.
जय श्रीराम.
हा अरे पाया नको. काय पाया पडला, केलं काम बराबर.
पेंद्या पेंद्या पाया पडला.
हा
तू
त्या मागची अगली स्टोरी आहे.
काय झालं?
तुझा नाही सांगत, टेन्शन नको घेऊ. हा हा पक्का अक्कर माशी आहे. मी त्याला नको नको बोलत होतो.
काय झालं? हा
वरती काय लिहिलेलं आहे? सुलभ शौचालय. त्याच्या खाली हा पाया पडतो. मंडळी तुम्हासनी सांगतो, मगाशी एक बारका शेमडा पोरगा हातात ता बघा, ता चिंपाट घेऊन धावत होता, चिंपाट घेऊन धावत होता फुटलेला, या हात पुढे करून खालनं पाणी सांड, बरोबर बरोबर हातावर पडलं आणि हा प्यायला.
ह्याला काय तीर्थ वाटलं काय?
ह्याला वाटलं काय तीर्थप्रसाद, नुसता जो चाटी चाटी फुला असा आहे सगळा या.
काय पेंद्या, अरे मला सांग, अरे पण अरे ते पुण्याचं काम आहे.
हा हा
ए
सुलभ शौचालय जवळ पाया पडणं हे पुण्याचं काम आहे.
ए, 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 तुला
अरे मग
हा
जेव्हा कल लागेल ना तेव्हा कलल.
कल कल लागले मा पुण्याचंच काम आहे.
अरे पहिला आपण कसं आपल्या गावी पहिल्यांदा लोक कुठे जायची?
हा वावरात जायची, भेटून तिथं घुस घुसला का बसला, काय नुसती घाण.
हा मग तेव्हा काय व्हायचा? हा मग आता सरकारी शौचालय बांधल्यामुळे काय झालंय?
आता कसा सगळं स्वच्छता पसरले सगळीकडं.
हा मग मग
हा बरोबर बरोबर बोलतोयस तू, बरोबर बोलतोयस.
हा.
स्वच्छता स्वच्छता सगळीकडे पसरलेले, सरकारने योजना आणलेल्या आहेत, त्याचा आपण लाभ घ्यायलाच पाहिजे. म्हणजे कसं घरोघरी घरोघरी असेल शौचालय, त्याच्या दारोदारी आरोग्य नक्कीच लाभेल. त्याला यमक मध्ये बसलं नाही पण ते समजून घ्या.
चला आता मी तुला काय म्हणतोय, गवळण यायची वेळ झाली.
सौ हा हा.
परत भेटणार नाही. आल्या.